Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राशीचा खून पैशाच्या हव्यासापोटी. तृतीयपंथी राशीचा खून पैशाच्या हव्यासापोटी करण्यात आला असून त्याचे नियोजन 2 महिन्यांपासून सुरू होते. तृतीयपंथी राशीला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी किन्नर यशोदय सामाजिक संघटना महामंडलेश्वर किन्नर आखाड्याच्या डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब यांनी केली आहे. म्हसवड येथे आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब म्हणाल्या, म्हसवड येथे शुक्रवार दिनांक 13 रोजी राशी उर्फ राहुल गुटुकडे वय वर्ष 25 या तृतीयपंथीची निर्घृण हत्या झालेली आढळली. मृत राशी ही आरोपी समाधान चव्हाण यांच्याकडे लग्नाचा तगादा लावत होती. त्यामुळे रागाच्या भरात हे कृत्य झाल्याचे आरोपीकडून सांगण्यात आले. पण तपास यंत्रणा ही एका बाजूने तपास होत असल्याने तृतीयपंथी समाजात नाराजी आहे. या प्रकरणाची सत्यता काय आहे हे दाखवण्यासाठी पुराव्यासकट तपासी अधिकाऱ्यांची किन्नर यशोदय सामाजिक संस्था तसेच मान्यवरांनी भेट घेतली. राहुल उर्फ राशीने लग्नासाठी तगादा लावला होता हे साफ चुकीचे आहे. तिने लिंग बदलून समाधान चव्हाणशी पंढरपूर येथे लग्न केले. 2 महिन्यांपूर्वी तिचा खून करण्याचे नियोजन समाधान चव्हाण याने करून तिचा खून केला. तिचा 4 वर्षापूर्वी विवाह झाला होता. तिने लग्नासाठी तगादा लावला होता हे चुकीचे आहे. त्याने फक्त पैशाचा तगादा लावला होता. ती पैसे देत नाही म्हटल्यावर तिचा खून करण्यात आलाय. खून केल्यानंतर राशीच्या अंगावरील सोन्याचे दागदागिनेही लंपास केले आहेत. राशीच्या आई वडिलांनी आरोपीला जन्मठेप व्हावी असं वाटतंय. तृतीयपंथी यांना जिवंतपणी त्रास होतो आणि मृत्यूनंतरही त्रास भोगतात, ही लाजिरवाणी गोष्ट आहे असे शिवलक्ष्मी आईसाहेब यावेळी म्हणाल्या.
मोबाईल, त्यानंतर तिने समाधानला घेऊन दिलेली गाडी, हे सगळं आयो बिराजदार यांनी जमा केलेलं आहे आणि ते लवकरच राशीच्या उर्फ राहुलच्या घरच्यांनाही ते कोर्टाच्या थ्रू दिलं जाईल आणि यातून राशीला न्याय मिळून ज्या अफवा आहे त्याला विराम लागेल आणि समाधानने फक्त पैशासाठी राशीचा खून केला हे सर्व जनतेपर्यंत पोहोचेल. आणि किन्नर समुदायामध्ये याच गोष्टीचा रोष होता की मृत्यूनंतरही किन्नरांना जिवंतपणी तर त्रास होतोच, पण मृत्यूनंतरही किन्नरांना अशा पद्धतीने बदनामी सहन करावी लागते. आम्ही फक्त प्रेमाचे भुकेले आहोत, ना की संसाराचे. परंतु ज्यावेळी आम्हाला प्रेम मिळतं तेव्हा कुठेतरी साडी नेसून आम्ही जर स्त्री होतो तर आम्ही संसार करण्यासाठी किती परिपूर्ण आहोत हे बऱ्याच किन्नरांनी दाखवून दिलं आहे. अनेक किन्नर आहेत जे लग्न करून, माझ्यासहित अनेक किन्नर की जे लग्न करून संसार करतायत, परंतु अशा पद्धतीने जर बदनामी होत असेल मृत्यूनंतरही तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. सर्व माण तालुक्यातील, महाराष्ट्रातील जनतेने या गोष्टीची खरंच नोंद घेतली पाहिजे की पैशासाठी किन्नरांचा वेळोवेळी घात होत गेला, वेळोवेळी त्यांना त्रास दिला गेला. किन्नरांना सुसाईड करणे, फाशी घेणे किंवा जीव देणे या पर्यायांच्या व्यतिरिक्त दुसरे पर्याय उरत नव्हते. परंतु ही हद्दपार होऊन समाधान चव्हाणने तिचा खून करण्यापर्यंत मजल मारली आणि ही सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट आहे. आता मला वाटतं की सगळ्या जनतेला हे कळून चुकलं असेल की समाधान आणि राशीचं ऑलरेडी लग्न झालेलं होतं. राशीनेच समाधानला लग्न करून मूल व्हावं यासाठी सपोर्ट केला होता. फक्त पैशामुळे राशी उर्फ राहुल या तृतीयपंथीचा खून करण्यात आलेला आहे. प्रवास आता हा दिशा योग्य पद्धतीने जाऊन राशीवर जो कलंक लावला जातो आहे तो धुवून निघेल. आणि माझी कळकळीची विनंती आहे माण तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला की या सर्व प्रकरणासाठी राशीला जे बदनाम केलं त्यासाठी आम्ही सर्वजण दिलगीर आहोत आणि यापुढे राशीला न्याय मिळेल आणि हॅशटॅग न्याय मिळावा राशीला या अंतर्गत आम्ही ही मोहीम चालवत आहोत. आणि समाधानला फाशीची नाही परंतु जन्मठेपेची 100% शिक्षा होऊन तो म्हातारा होईपर्यंत तरी तर कारागृहाच्या बाहेर येणार नाही याची आम्ही पूर्ण खात्री देतो. आणि अशा पद्धतीने तपास होऊन आम्ही स्वखर्चाने वकील लावून या सगळ्या गोष्टींकडे पाठपुरावा करत राहणार आहोत. खूप खूप अभिनंदन की आज लोकमत वृत्त, साहस वार्ता, लोकमंथन, विजन 24 तास, दैनिक ऐक्य, महासत्ता, मुक्तागिरी, पुढारी, मानचौफेर आणि माणदेश न्यूजच्या सगळ्या पत्रकारांनी एकत्र येऊन या सगळ्या गोष्टींना पूर्णविराम मिळावा म्हणून आम्हा सर्वांना सहकार्य केलं आणि आयोग बिराजदार यांच्या साथीने आम्ही समाधानला कुठेतरी या गोष्टीमध्ये गुन्हेगार सिद्ध करण्यासाठी सक्सेसफुल झालो. या गोष्टीचा आनंद आहे. तुमच्या सर्वांकडून राशीला भावपूर्ण श्रद्धांजली व जे काही राशीचं समाधानने हिसकावलेलं होतं किंवा लुबाडलेलं होतं ते राशीचे वडील आणि भाऊ यांच्या सुपूर्द लवकरात लवकर कोर्टामार्फत केलं जाईल आणि राशीला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय श्री महाराज.